विधानसभेची लगबग सुरू झाली होती. 20 तारखेला मतदान झालं, 23 तारखेला रिझल्ट लागले आणि एकंदरीतच सरकार काही दिवसात स्थापन होईल अशा प्रकारची भूमिका वाटली होती, परंतु तसं काही झालं नाही. आज 8 ते 9 दिवस झाले, परंतु सरकार स्थापन झालं नाही. परत तारखेवर तारखे मिळत आहेत आणि या शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात काहीतरी निर्णय घेतला जाईल अशा प्रकारची भूमिका वाटली होती, परंतु कोणत्याही प्रकारचा निकष न लावता, कोणत्याही प्रकारचे समीकरण न जोडता, कोणत्याही प्रकारचा अभ्यास न करता शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी अशा प्रकारची माझी तरी इच्छा आहे. परंतु शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात काहीतरी निर्णय घेतला पाहिजेत अशा प्रकारची भूमिका आहे आणि नेमकं याच्या संदर्भात काय विश्लेषण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, मी गणेश ठाकरे, कृषी सातबारा या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, एकंदरीत शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. 2 ते 3 वर्ष सलग नुकसान असेल किंवा अतिवृष्टी असेल किंवा पावसाचा खंड असेल, सोयाबीनला भाव नसेल, कापसाला भाव नसेल, यातून शेतकरी पूर्णपणे मेटाकुटीस आलेला आहे आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी होणं अपेक्षित होतं. ज्या पद्धतीने विधानसभेत कोणत्या प्रकारचा विरोध शेतकऱ्यांनी केला नाही, शेतकऱ्यांनी सरसकट मतदान जे आहे ते भाजपच्या पदरात टाकलेलं आहे आणि 288 पैकी 232 जागा महायुतीला निवडून दिलेल्या आहेत. कोणत्याही प्रकारचं उद्धव गटाला मतदान झालं नाही, ते बाकड्यावर सुद्धा विरोधी पक्षाच्या बसण्यापुरतं सुद्धा मतदान या शेतकऱ्यांच्या माध्यमातून झालं नाही. सरसकट जे मतदान शेतकऱ्यांचा कौल जो होता शेतकऱ्यांनी भाजपला दिला आणि मोठ्या मतदानाने शेतकऱ्यांनी निवडून दिलं. आता शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात, शेतकऱ्यांच्या सोयाबीनच्या हमीभावा संदर्भात, शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईच्या संदर्भात, शेतकऱ्यांच्या पीक विम्याच्या संदर्भात राज्य सरकार कोणत्याच प्रकारचा उठाव करत नाही, कोणत्याही प्रकारचं सरकार स्थापन होत नाही. ही मोठी शोकांतिका आहे. जवळपास 20 तारखेला मतदान झालं, 23 तारखेला रिझल्ट लागले आणि सरकार हे 2 ते 3 दिवसात स्थापन होईल अशा प्रकारची भूमिका वाटली, परंतु कोणत्याही प्रकारचं सरकारच्या माध्यमातून सरकार स्थापन करण्यात आलं नाही. कोणत्याही प्रकारच्या त्यांचे भांडणं आहेत ते चालूच आहेत. कोण मुख्यमंत्री होणार, कोण उपमुख्यमंत्री होणार, कोण कोणाकडे गृह खातं जाणार अशा प्रकारची भूमिका त्यांची चालू आहे आणि कोणत्याही प्रकारचं विरोधी बाकड्यावर सुद्धा बसण्यापुरतं सुद्धा मतदान विरोधी पक्षाला झालं नाही. त्यांच्या जागा सुद्धा 50च्या आत आलेल्या आहेत. परंतु आता शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात काहीतरी निर्णय अपेक्षित होता. ज्या पद्धतीने सरकारने 3 लाखापर्यंत सरसकट कर्जमाफी करू अशा प्रकारची भूमिका त्यांच्या माध्यमातून मांडली होती, त्यांच्या वचननाम्यात मांडलं होतं. आता शेतकऱ्यांची कर्जमाफी होणं अपेक्षित आहे. शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारचे निकष लावू नये. ज्या पद्धतीने भाजप सरकारने काही दिवसापूर्वी अभ्यास केला होता कर्जमाफीच्या संदर्भात, तो परत अभ्यास लावू नये, कोणत्याही प्रकारचे निकष लावू नये. सरसकट 2020 असेल, 22 असेल, 23 असेल, 2017 असेल, 18 असेल इत्यादी काही वर्षाचं जे कर्ज आहे, थकीत पुनर्गठन आहे, त्या शेतकऱ्यांचं सरसकट 3 लाखापर्यंत कर्जमाफी करावी अशा प्रकारची माझी भूमिका आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात आपण सतत नेहमी व्हिडिओ घेत राहू. मित्रांनो, एकंदरीत शेतकऱ्यांच्या कर्जमाफी जर नाही झाली तर शेतकऱ्यांच्या मुलाचे शिक्षण असेल, शेतकऱ्यांचे लग्न असतीलच, हे होणं शक्य नाही, कारण तर शेतकऱ्यांना पूर्णपणे मेटाकुटीस आलेलं आहे. सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही इत्यादी शेतकरी अडचणीत आहे आणि शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात शेतकऱ्यांना रस्त्यावर उतरावं लागेल अशा प्रकारची आता भूमिका या चॅनलच्या माध्यमातून मांडत आहे. शेतकऱ्यांच्या हक्काचा कर्जमाफीचा निर्णय जो राज्य सरकारने जे आश्वासन दिलं होतं, भाजप सरकारने जे आश्वासन दिलं होतं त्याला कुठंतरी तडा जाऊ नये, शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारचे निकष न लावता शेतकऱ्यांची 3 लाखापर्यंत सरसकट कर्जमाफी करावी अशा प्रकारची चॅनलच्या माध्यमातून माझ्या मी मागणी करतो. नक्कीच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. जय शिवराय.